लीलाची होणार फजिती, AJ वाचवणार तिला अपमान होण्यापासून. दोघांचं होणार खास new year celebration. Navri Mile Hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होते आणि अशातच येणारा एपिसोड सुद्धा धमाकेदार असणार आहे, जिथे एकीकडे लीला आणि AJ आता एकमेकांमध्ये गुंतलेले आहेत, तर दोघंही प्रेमाची कबुली देण्यासाठी मागे हटत आहेत. आणि अशातच येणारा एपिसोड धमाकेदार असणार आहे, ज्यात न्यू इयर सेलिब्रेशन होणार आहे आणि हे सेलिब्रेशन या दोघांसाठी खूप खास होणार आहे. प्रोमोमध्ये बघायला मिळतंय की घरातले सगळे न्यू इयर सेलिब्रेशनसाठी तयार झालेले असतात. थीम रेड असते, पण लीला काही वेगळाच गेटअप करून तिथे पोहोचते. त्यानंतर सगळ्या सुना लीलाची फजिती करतात, तिचा हशा उडवतात आणि तिला नको नको ते बोलतात. तेव्हा लीला खूप घाबरते आणि त्या पार्टीतून निघून जाते. ती जाऊन रूम मध्ये रडायला लागते. तेव्हा तिथे पोहोचतो AJ तिची साथ देण्यासाठी. AJला पाहून लीला त्याला घट्ट मिठी मारते आणि म्हणते की AJ, मी काहीच नीट करू शकत नाही ना हो, माझ्या धांदरटपणामुळे तुम्हाला सुद्धा हे सगळं फेस करावं लागतंय. तेव्हा लीलाची हिंमत वाढवताना दिसतो AJ आणि तिला म्हणतो की तू अजिबात टेन्शन घेऊ नको, चल पार्टीत जाऊ म्हणून. आणि लीला त्याच लुकमध्ये पुन्हा पार्टीत येते, पण बघणं खास असतं कारण AJनं आपला लुक बदललेला असतो आणि तो लीलासाठी तिच्यासारख्याच गेटअपमध्ये येतो आणि दोघंही मिळून खूप रोमॅन्टिक असा सुंदर डान्स करतात. AJ सगळ्यांसमोर त्या लुकमध्ये आल्यावर सगळ्या त्याला बघून हैराण होतात, पण लीलासाठी AJ हे सुद्धा करायला तयार असतो. तर सध्या तरी AJ आणि लीला मिळून न्यू इयरचं खास सेलिब्रेशन रोमॅन्टिक अंदाजात करणार आहेत आणि न्यू इयरचं स्वागत सुद्धा करणार आहेत. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.